सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
थांब ना जरा, गडबड नको करू रे.
नाही मग मी 10 मिनिटात माघारी येतो. मग तुमचं नाही ऐकलं तर कशामुळं आमरण उपोषणाचं मंडप कशामुळे काढायचं? केली तुमच्या विनंतीवर मी आलो का नाही मला हे मान्य करा तुम्ही हॉस्पिटलला. कारण आम्ही तुमच्या म्हणण्यावर इकडे आलो हॉस्पिटलला, ऍडमिट झालो. तुमचा शब्द खाली पडून दिला नाही, तुमच्या शब्दाला मळ लागून दिला नाही मी तुमच्या SP साहेबाच्या बी तुमच्या. आणि आमचा मंडप तुम्ही काढणार हे काढणार म्हणजे मराठ्याला इज्जतच नाही काय राज्यात? गृहमंत्र्यांनी काही सांगायचं आम्हाला लोकशाहीने कायद्याने अधिकार नाही दिला सर. हा थांबवतो तर थांबवा, मी थांबतो.
हा खुर्ची देतो. आत या ना, आत या ना, आत आत सावलीत घ्या, सावलीत सावलीत, थोडं थोडं मागं, थोडं मागं घ्या दादा. बस
खालच्या याच्यामध्ये बसवा.
ऊन आहे बाहेर.
सगळे बाजूला, गर्दी बाजूला करा. चला बाजूला, चला बाकीचे.
सगळे बाजूला, हवा लागू द्या त्यांना, हवा लागू द्या.
गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या, इकडे पण लावायला सांगितले. गाडी पुढे घ्या ती,
गाडी पुढे घ्या ती.
थोडस मोकळं व्हा, थोडस बाजूला थोडस त्यांना हवा तर लागू.
नाही.
रिकॉर्ड कैसे करूँ इसको? ऑप्शन हाँ ठीक है, वैसे भी कर रहा हूँ। ओके ठीक है ठीक है ठीक है, वो भी कर रहा हूँ मैं।
अरे यार क्या चल रहा है तुम्हारा, क्या चल रहा है?
चलो जरा पीछे चलो.
नीचे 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 जरा नीचे. कॅमेरेवाले माग माग आहे बरं, थोडा हवा लागेल त्याला. माग थोडं, माग माग या ना, माग माग उभं राहू ना आपण, माग माग उभं राहू, हवा लागेल ना. धनु भाऊ थोडं माग उभं राहिलं ना, लोक लोक पाठीमागं राहा. पाठी पाठी मग या थोडं.
नहीं, तो वो मैं दूसरे मोबाइल पर रिकॉर्ड कर रहा हूँ। ये LIVE, हाँ, तो ये LIVE वाला अलग है और वो दूसरा मोबाइल अलग है।
हा, पतला पतला राहा. हो, अकाउंट चालू है,
हाँ हाँ, ठीक है।
अकाउंट को भी चालू है, अपने LIVE चालू है पेज पे, पेज पे
हाँ, और दूसरा दूसरा ये मनोज जरांगे ऑफिशियल पे भी ऑनलाइन है, LIVE चालू है।
LIVE चालू है,
हाँ हाँ, और तीसरा ये मनोज जरांगे पाटिल ऑफिशियल पर भी एक है।
ऑफिशियल.
हाँ, LIVE है।
हे थोडं मागच्या सरकार बाजूला आहे राव. हे तुम्ही मागच्या सरकार बाजूला, मागच्या सरकार बाजूला हवा येऊ द्या ना त्याला, मागच्या सरकार बाजूला.
त्या ह्याच्यावर बोलतो ना, रिलॅक्स करतात येऊ द्या. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. त्यांनी जे काही शब्द वापरले होते त्याबद्दल त्यांना दिलगिरी व्यक्त करायचे. ते नेमके शब्द कुठले होते आणि का व्यक्त करायचे हे आपण जाणून घेणार आहोत.
नाही, ते विधान तुम्हीच ऐकवलं मला सकाळी, आणि त्यांनी त्या अधिवेशनात म्हणले की छत्रपती शिवरायांच्या काळात असं होत नव्हतं, आई बहिणीवरून शिव्या देणं आणि ते बरोबर नाही. आणि ते तुमच्याच मोबाईलवर मी ऐकल्यामुळं तेव्हा केलेलं आहे, अनावधानानं त्या चिडचिडीत होऊन गेलं असं. आपण या राज्यातल्या समाजाला मायबाप मानतो, छत्रपतींचे ते दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. तुम्हाला वाटत मागं सरकारला काय दिलगिरी, मी आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केलेली, माझ्याकडून शब्द गेले तर दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. आणि त्या मतावर मी ठाम आहे, कारण Maharashtra पुरोगामी Maharashtra ची ती संस्कृती आहे की आपण एखादी आई बहिणीवरून जर एखादी शिवी दिली असेल आणि त्यावेळेस ते उपोषणात होतं 17 दिवस आणि त्या अनावधानाने गेले असतील तर मोठ्या मनानं Maharashtra हा छत्रपतींच्या विचाराचा आहे, फुले शाहूंच्या विचारांचा आहे.
तुम्ही थांबा ना हो, तुमची काय गडबड आहे, आमची काय गडबड आहे.
तर आपण आई बहिणीबद्दल शब्द गेले असतील त्यांनी ते विधानसभेच्या पटलावर घेतले, तर मी Maharashtra तल्या आई बहिणीचे शब्द मागे घेऊन दिलगिरी व्यक्त केली, एवढं मोठं मन केलं, कारण ते आई
हाँ, 1-2 मिनट बात करेंगे, रिक्वेस्ट करा तो मैं
पाटलांचं पेज आहे,
बहिणीचं नातं आहे आमचं सुद्धा, आणि गेले असतील शब्द, पण याचा अर्थ उलटा काढायचा नाही की आम्ही यासाठी केले म्हणून म्हणला काय असं काय.
पाटलांचं.
आई बहिणी आई बहिणी, तुमचं दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे, पण तसू भर सुद्धा मी हटू शकत नाही. ओबीसी आरक्षणापासून सगळ्या स्वारीचा अंमलबजावणी अजिबात नाही, जेलमध्ये सडन पण हटत नाही, अजिबात नाही हटत.
असं आम्ही तुम्हाला सकाळी प्रश्न विचारला होता की तुम्ही तुमच्या विधानावरती ठाम आहेत का, की तुम्ही जे फडणवीसांविषयी विधान केलेले त्यावरती ठाम आहेत का, त्यावेळेस तुम्ही ठाम असल्याचं सांगितलं.
कामच आहे ना, पण अरे बाबा, आई बहिणीच्या बद्दल असा Maharashtra त जर एखादा अनुदानात शब्द गेला असला, बाकी सगळा ठामच आहे ना.
फडणवीसांविषयी दिलगिरी.
एखादा शब्द गेला तुम्ही ठाम आहे ना, चौकशी करा कोण आमच्या मागे आहे. हो द्या दूध का दूध पाणी पाणी हो द्या, बाकी सगळं ठाम आहे. ओबीसी आरक्षणावर ठाम आहे, ठाम आहे, सगळ्या सोयऱ्यांच्या ठाम आहे. तुम्हीच आधी सूचना काढलेली. पण आई बहिणीचं, अरे बाबा आई बहिणीचं म्हणल्यावर असं काय विचारता?
फडणवीसांच्या टीकेवर ठाम आहे.
आई बहिणीचं म्हणल्याच्या नंतर आता मग आता
नाही, तुम्ही फडणवीसांवर जी टीका केली त्यावर दिलगिरी व्यक्त करा का त्यांच्या शब्दावर दिलगिरी व्यक्त?
अरे ते शब्द त्यांनी जी काढले विधान भवनात, आई बहिणीवरून शिव्या दिल्या, ते शब्द मागे घेतले आणि दिलगिरी पण व्यक्त केली. त्यांचं म्हणणं आहे आई बहिणीवरून शिव्या दिल्या, मग आता दिलगिरी व्यक्त केली त्याच्यावर विचारण्यासारखं काय राहिला
असं आहे की तुम्ही म्हणजे समाज आहे, तुम्ही जे बोलता ते म्हणजे समाज आहे. हे तुम्हाला आता तुमची दिलगिरी व्यक्त करायची दुसरी वेळ. पूर्वी देखील तुम्ही अशाच पद्धतीने ह्याच हॉस्पिटलला
नाही. अहो साहेब, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस अस्मितेचा आई बहिणीचा प्रश्न येतो आणि ज्यावेळेस त्याला 10 दिवस उपोषण करून बघा म्हणा त्यांना, मग कळत.
हे थोडं मागा सारखं हवा सोडून द्या, मोकळं करा ना.
10 दिवस उपोषण करून बघा म्हणा, मग कळत होतं.
Hello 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 Amit sir, hello.
पण ज्यावेळेस माणूस लक्षात येतं, प्रत्येकाच्या सगळ्याच्या चुका झाल्या, त्यांच्या चुका झाल्यात ना, त्यांच्या चुका झाल्यात, माझ्याच का तुमच्या होत्या, यांच्या होत्या, यांच्या होत्या, माणूस आहे ना.
हाँ, वो मेरा आवाज आ रहा है ना?
शेवटी मी शेतकऱ्याचा पोरग आहे. आई बहिणीचा शब्द आलाय, ते विधान पटलावर घेतला आणि छत्रपतीचं नाव घेतलं त्यांनी विशेष करून त्याच्यात छत्रपतींच्या काळात होतं का, मग मी छत्रपतींच्या या विचारावर चालतो आणि आई बहिणीवरून शिव्या द्यायच्यात का? तर माझ्या लक्षात आलं, आपण आई बहिणीवरून शिव्या जर त्यावेळेस अनुदान दिले असल्या, आपण मागं घेतलं पाहिजे ना. बाकीच्या याच्यावर ठाम आहे ना, माझी मागणी मी सोडू शकत नाही.
SIT चौकशी शब्दाचा काही संबंध नाही.
अरे 100% करायची SIT चौकशी झालीच पाहिजे. अटक करायच्या मागण्या केल्या ते बी विरोधार्थ अजिबात काढायचा नाही.
हाँ, आ रही है आवाज।
आमका केला आणि तमका केला अजिबात काढायचा नाही.
यस यस, ठीक है, मैं जल्दी से कनेक्ट करने की कोशिश करता हूँ.
आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केली. शेवटी विधानसभेचं पटलं छत्रपतीचं नाव घेऊन मी दिलगिरी नाही व्यक्त केली पाहिजे का?
हाँ, यस यस, आ रहा है.
मग तर मूर्खासारखं लक्ष नाही माझं.
बर, आता तुम्ही सगळे सलाईन का काढलेला आहे आणि का निघालेला आहे?
अहो तिथं ते देवेंद्र फडणवीसने आदेश दिले, मंडप काढून टाका, स्टेज काढून टाका, स्टेज काढून टाका.
अरे मोबाईल मागे घ्या दादा थोडस.
मला अधिकार नाही दिला घटनेनं, कायद्यानं. आम्ही उपोषण नाही करायचे, आम्हाला उपोषण शांततेत करायचे नाही. काढा कसं सांगतात गावकऱ्याला,
अरे यार
व्यासपीठ उचला म्हणजे तिथलं व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय, ही कोणती दादागिरी मराठ्यावर? मग तुम्हाला वातावरण दूषित करायचे का राज्यात? त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायची होती राज्यात, मी नाही होऊ दिलं राज्यात काही. हेही गृहमंत्र्याचं त्या दिवशी होतं. आजही पुन्हा तेच, आम्हाला इकडं काढून दिलं उपचार घ्यायला.
भाई थांबा ना, करा ना, पहिलेच बोलतोय मला.
मी इथं मजेशीर शांत साथ उपचार घेत बसू, समाज संकटात असताना, समाज संकटात मी उपचार घेऊ.
ज्यावेळेस उपोषण सोडवलं त्यावेळेस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं आणि आता काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
काय नाही तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला?
कशामुळे संचारबंदी लावली? काय कारण आहे संचारबंदी लावायची? जर लावली तर ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचा आदर केला आम्ही संचारबंदीचा. 5च लोक तिथं होते. तुम्ही मंडप काढा म्हणजे काय? काढावर कसं मंडप काढता तुम्ही? वारे गृहमंत्री आणि हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना. लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य, कोर्टाने सुद्धा सांगितलंय हायकोर्टानं, लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे, वैयक्तिक अधिकार आहे, कोणी हिसकावून नाही घेऊ शकत. तरी तुम्ही काढून टाकणार? वा, तुम्ही काढा, कसं काढता ते बघतो मी.
हे सगळं कोण करतंय पण?
गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय एसपींना ना डीवायएसपीला काय गरज आहे? त्यांचं काय उचलंय?
ये बोलो 1 मिनट में हो जाएंगे ऑफिस
आता किती वेळापर्यंत वाट बघणार आहात तुम्ही? आणि काय निघणार आहे?
हे म्हणले 10 मिनिटं थांबा, मी सगळं थांबवतो.
ठीक है, 1 से 1.5 मिनट के लिए टाइम मिल सकता
डीवायएसपी म्हणले म्हणून 10 मिनिटं बसलोय मी.
नाहीतर मग
आंतरवाली जाणार, कसं काय मंडप काढता तुम्ही?
है। देखता हूँ।
म्हणजे लोक संकटात आणि मी आराम के साथ घेऊ का इकडं चलाय? पण का दादागिरी कशामुळं? मंडपला हात लावून दाखवा तुम्ही, कसं मंडप काढतात, कसं व्यासपीठ काढतात. जेलमध्ये आयुष्यभर सगळं तुला अटक करायचं, अटक कर, चल. असले नाटकं नाही करायचे अजिबात.
मंडप काढून आंदोलन संपवण्याचा प्रयत्न.
हो, काढून घ्या म्हणतात, उचलून न्यायला तिथं पोरं नेले 2-4 उचलून त्यांनी. दादागिरी करायला काय तुम्ही? मराठ्यांना म्हणजे संपल नाही घालात. याला जातीवाद नाही तर काय म्हणतात मग? तुम्हाला बोलल्यावर लय शब्द लागतात ना. कारभार निभावा लागतो. पहिले जर उपोषणाला बसले ना तर राजाला दया येत होते, असा राजा नसतो. राजा असे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करणारे उपटून फेकत नसते. तुम्ही कसं काय उपटून फेकतात बघतो मी पण.